तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काळा लाल तिखट मसाला झणझणीत असा मसालेदार व भाजीला तर्री आणून देणारा हा मसाला कशा पद्धतीने बनवायचा आहे आणि कोणत्या डब्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून ठेवायचा आहे, कोणते ट्रिक आपल्याला वापरायचे आहेत. मसाला तुमचा भाजल्यानंतर जर काळा पडलेला असेल किंवा जर तुम्हाला मसाल्याचा जळलेला वास येत असेल तर कोणती ट्रिक इथे वापरायची आहे, त्याचबरोबर आपल्याला कोणत्या भरणीमध्ये ठेवायचा आहे, लाल रंग येण्यासाठी मसाला कशा पद्धतीने भाजायचा आहे, कोणते मसाले आपल्याला वापरायचे आहे, कोणत्या मिरच्या इथे वापरायच्या आहेत, त्याचबरोबर आपल्या भाजीला झणझणीत आणि मसालेदार तर्री येण्यासाठी आपल्याला यामध्ये कोणत्या मिरच्या वापरायच्या आहेत. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर कोणती मिरची वापरायची आहे आणि तुम्हाला गोडा मसाला जे आहे किंवा काळा मसाला तुम्हाला बनवायचा असेल तर कशा पद्धतीने बनवायचा आहे याची संपूर्ण रेसिपी जी आहे किंवा काळा मसाला कशा पद्धतीने बनावा याबद्दलचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि भाजी कशी बनवावी या मसाल्याची हेही तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, कोणती चूक तुम्ही करता ज्यामुळे दळल्यानंतर असं जाडसर जो मसाला आहे तो येत असतो, तर कोणती चूक केल्यामुळे असा मसाला जाडसर येतो. तर पहा, मसाला व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला व्यवस्थितच भाजायचा आहे आणि कधी भाजायचा आहे आणि कधी कुटण्यासाठी आपल्याला देण्या द्यायचा याला कुटू शकता. त्याचबरोबर जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर जो मसाला आहे तो वाकस होतो आणि आपण दळायला जेव्हा मसाला टाकत असतो त्यावेळेस हा जाडसर येतो. मसाला दळून आणल्यानंतर जाडसर मसाला का राहतो, व्यवस्थित बारीक का होत नाही याचे कारण सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तर पहा, मसाला काढण्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला कांदा हा चार दिवस अर्धा किलो कांदा जो आहे हा चार दिवस आपल्याला उन्हामध्ये वाळू घालायचा आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे लवंगी मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे लवंगी जी मिरची आहे तर ती अर्धा किलो घेऊ शकता किंवा एक किलो घेतली तरीही चालेल, किंवा तुम्ही शंकेश्वरी मिरची देखील घेऊ शकता जी तिखट कमी आहे. त्याचबरोबर तुम्ही गटूर मिरची देखील इथे घेऊ शकता, तर तीसुद्धा तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता. अर्धा अर्धा किलो प्रमाणामध्ये तुम्ही सर्व मिरच्या ज्या आहेत त्या घेऊ शकता. त्याचबरोबर इथे आपल्याला बेडगी मिरची जी आहे तीसुद्धा अर्धा किलो घ्यायची आहे आणि ह्या चारही मिरच्या आपल्याला अर्धा अर्धा किलो घ्यायच्या आहे, ज्यामुळे जी मिरची आहे आपण तिखट बनवत असताना किंवा मसाला बनवत असताना योग्य प्रमाणात लाल तिखट होईल आणि जेव्हा आपण भाजीचा रंग जो आहे हा बघतो तेव्हा लालसर येईल आणि तर्रीसुद्धा येईल आणि खमंगसुद्धा येईल आणि वाससुद्धा येईल. तर वांग्याची भाजी असो किंवा कोणतीही भाजी तुम्ही बनवत असाल तर त्या भाजीला नक्की तर्री येईल. तर त्यासाठी मसाले कोणते घ्यायचे आहेत ते बघूयात. तर पहा, इथे लवंग आपल्याला वीस ग्रॅम घ्यायचे आहे, काळी मिरी वीस ग्रॅम घ्यायची आहे, दालचिनी वीस ग्रॅम घ्यायची आहे, शहाजिरा वीस ग्रॅम घ्यायचा आहे, बांद्याफूल वीस ग्रॅम घ्यायचा आहे, रामपत्री वीस ग्रॅम घ्यायचा आहे, जावत्री वीस ग्रॅम घ्यायचा आहे, दगडफूल वीस ग्रॅम घ्यायचा आहे, तेजपत्ता वीस ग्रॅम घ्यायचा आहे आणि कपूरचिनी वीस ग्रॅम आपल्याला घ्यायची आहे, नागेश्वर वीस ग्रॅम घ्यायचा आहे, हिरवी विलायची आपल्याला जवळजवळ दहा ग्रॅम घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सुंठ जी आहे ती वीस ग्रॅम घ्यायची आहे किंवा तुम्ही सुंठ जर घेतला नाही तर तुम्ही अद्रक इथे पावशेर घेऊ शकता. ती पुढे तुम्हाला सांगणारच आहे कशा पद्धतीने घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे बडीशोप पन्नास ग्रॅम घ्यायची आहे आणि खसखस आपल्याला जवळजवळ वीस ते तीस रुपयाची घ्यायची आहे आणि जायफळ आपल्याला दोन नग घ्यायचे आहे. मसाले विलायची वीस रुपये आपल्याला घ्यायची आहे, म्हणजेच वीस ग्रॅम घ्यायची आहे. त्यानंतर बडीसोप पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. जो हिंग आहे खडा हिंग हा वीस ग्रॅम घ्यायचा आहे. त्याचबरोबर धने जे आहेत तर ते आपल्याला जवळजवळ पावशेर घ्यायचे आहेत. त्यानंतर खोबरं जे आहे ते पावशेर आपल्याला घ्यायचं आहे आणि हळकुंड जवळजवळ आपल्याला पन्नास ग्राम इथे घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आपल्याला वाळवून सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल टाकून जसं आपण कांदा परतून घेत असतो तसेच आपल्याला सर्वात प्रथम जे खोबरं आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर धने परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पहा मी इथे अद्रक आणि जी लाल मिरची आहे तर ती मिरची जी आहे तर ती भाजून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे. थोडंसं दोन चमचे त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर जो कांदा आहे तो सुद्धा वाळलेला आहे चांगला. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जे मसाले आहेत ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. परतत असताना चुकूनही जळू देऊ नका, नाहीतर सर्व मसाला जो आहे हा जळून जाईल आणि जळल्यानंतर जो मसाल्याचा वास आहे तो जळल्यासारखा येईल. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे खोबरं मी खिसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला भाजायचा आहे. आणि कांदा जो आहे हा वाळलेला कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर जवळजवळ आपल्याला थोडं थोडं दोन दोन चमचे टाकत हे सर्व जे मसाले आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर त्याचबरोबर पहा इथे आपल्याला कोणत्या वस्तू तळायच्या नाहीत, तर जे जिरा आहे त्यामध्ये तेल न टाकता भाजून घ्यायचं आहे आणि शहाजिरा जे आहे ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथे धने जे आहे ते दोन चमचे तेल टाकून आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने परतले गेलेले आहेत.
तर पहा आता मसाल्याची प्रोसेस काय आहे. तर पहा, ज्यावेळेस आपल्याला हा मसाला दळून आणायचा आहे त्यावेळे अगोदर आपल्याला मसाले जिथे काढले जातात तिथे विचारून यायचं आहे की मसाले आज तुम्ही काढताय का, त्याच दिवशी आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत आणि त्याच दिवशी आपल्याला हे मसाले नेऊन द्यायचे आहेत. तर अद्रक आणि लसूण पेस्ट जी आहे आणि खोबरं जे आहे ते वेगळं ठेवायचं आहे. लसूण पेस्ट आपल्याला तयार करायची आहे, अद्रक लसूण हे एकत्र आपल्याला तयार करून घ्यायचे आहे आणि मिरच्या ह्या दोन ते तीन चम्मच टाकून आपल्याला दोन्ही हातांना हलवून घ्यायचं आहे आणि अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर पहा, जे अद्रक आहे याची पेस्ट वेगळी ठेवायची आहे आणि जे खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला वेगळं पिशवीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि कांदा कांदासुद्धा आपल्याला वेगळा ठेवायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. फक्त कांदा, खोबरं आणि लसूण पेस्ट जे आहे, अद्रक पेस्ट जे आहे ते अलग ठेवायचे आहे. लसूण पेस्ट आणि अद्रक पेस्ट एकत्र करू शकता. त्यानंतर सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला यामध्ये मीठ जे आहे ते खडे मीठ टाकायचं आहे अर्धा किलो. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य आपल्याला जिथे मसाला दळला जातो तिथे आपल्याला दळण्याकरिता न्यायचा आहे किंवा तुम्ही घरी अशा पद्धतीने याला मिक्सरमध्ये बारीक करू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही बारीक करू शकता. तुम्ही इथे बघू शकता की भाजीचा रंग जो आहे हा अशा पद्धतीने आलेला आहे आणि झणझणीत गावरान मसाला तयार झालेला आहे. न चुकता
कोणतीही भाजी असेल त्याला तर्री आणि झणझणीतपणा आणून देणारा हा मसाला तयार होतो. अशा पद्धतीने मसाला नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका.